ह्या बघा संध्याकाळचा स्वयंपाक माझा चालला या. ही काय इकडं काबुली चण्याची भाजी केली या. भात ती काय तिकडं उतरून ठेवलेला आहे, कारण जागाच नाही ना इथं ठेवायला. कसा राडा झाला आहे किचन ओट्यावरती. अजून भाकरी करायच्या, चपात्या करायच्या. तर आता भाकरी चपात्या नंतर करणार आहे जेवायच्या टायमाला. आता आपली काबुला चणा शिजू द्या. आपलं कारागीर काय करत्यात ते बघूया. काय चाललंय या? इकडं टीव्ही लावली या आणि टीव्ही लावून अभ्यास चाललाय. हे बघा टीव्ही लावून चाललाय का अभ्यास?
नाही, मी अभ्यास करतोय, ती टीव्ही बघते.
मग इकडं ह्या बघा ह्या मॅडम
मग मी अभ्यास करत होतो तर नव्हतं व्हिडिओ काढला तुम्ही.
हा अभ्यास करून लय दिव लावत्यात बघा.
तर टीव्ही बघत.
ही काय सांगायचंय तुम्हाला, असं दिव लावत्यात तर थांबा आणा, चला पेपर आणा दाखवायला, लवकर आणा दोघांचं पण पेपर, लवकर आणायचं पेपर दाखवायला दोघांचं पण लगेच दोन मिनिटात. हा तसलं नाही वाकडं तिकडे तोंड करायचं बिलकुल सुद्धा. हा ह्या असला वय शाळेत जाताय तुम्ही ना, असले वय अभ्यास करत आहे. हा रोज उठून सकाळी अभ्यास करताय, संध्याकाळी अभ्यास करताय, नक्की करताय काय नक्की मला कळत नाही, म्हणून तुम्ही मला येड्यात काढता का रे? हा होय बघूया तुझं, तुझं बघू दे. हा तसलं रडूच नका अजिबात, अजिबात रडू नका. हे बघा ह्याला आता मला काही इंग्लिश कळत नाही बरं का. हा रडायचं काहीच काम नाही, बिलकुल सुद्धा रडायचं काही काम नाही. ह्या बघा किती पागळ आला याला, ह्या बघा हाय का, हाय का किती पागळ आलाय कसला बिनकामाचा. रडायचं काहीच काम नाही. ह्यांची फी नाही भरली ना शाळेला तर कशी करत्यात, नाही नाही आमची फी भर नाही तर आम्हाला परीक्षेला बसवून देणार नाही. जीवाचं रान करायला लागतंय माहितीये का मला ह्यांच्या फी साठी. आणि ही ह्या बघा मार्क किती पडल्यात, ह्या बघा, ह्या बघा मार्क ह्याला, ह्याला बघा शौर्यचा आहे ह्या बघा तुम्हाला दिसतंय का नाही काय माहिती, ह्याच्यामध्ये उलट दिसत असेल कदाचित. आता हे कसं काय दाखवू काय कळा ना मला, पण उलट दिसत असेल. ह्या बघा किती पडल्यात माहितीये का ह्याला मार्क, वीस पैकी अकरा हाय ना. हा बघा ह्या बघा पुरीनवाणी कसा आहे रडतो, ह्या बघा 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 तुम्ही पुरीनवाणी कसं पागळ आला याला. हा ह्याला वाईच काय बोललं की आलं रडायला, वाईच काय बोललं की आलं रडायला. आता दा थांबा, हे कशाचा हो कशाचा आहे ग पेपर?
इंग्लिश.
हा इंग्लिशचा आहे बघा, इंग्लिशच्या ह्याला एवढं मार्क पडल्यात. ह्याला वीस पैकी किती पडल्यात ग? वीस पैकी किती पडल्यात?
अठरा.
हा ह्याला आहे जरा बरं. ह्या का हे कशाचा आहे?
हिंदी.
हा हिंदीला आहे ना वीस पैकी अठरा पडल्यात. ह्या बघा आणि हे कशाचा आहे? हा मराठी आहे का?
हा.
मराठीला वीस पैकी किती पडल्या तर?
सहा.
काय
सहा पैकी एक तू दोन.
किती पडल्यात रे? हिला कळा ना किती पडल्यात वीस पैकी?
अर्धा.
अर्धा किती?
सहा सहा अर्धा.
दहा? दहा?
दहा आणि अर्ध.
सहा पैकी किती? दहा?
नाही, सहा.
सहा पे वीस पैकी सहा मार्क पडल्यात. आता पप्पा आल्यावरती लावा पाटणीला तेल तुम्ही. हा हे बघा वीस पैकी याला मराठीला सहा मार्क पडल्यात. असली पोरं आहेत का कुठं सांगा तुम्ही? हा हे बघा, थांबा आता. आता हे तर किती पडल्यात हे कळालं मला, वीस पैकी दहा पडल्यात. हे बघा, म्हणजे ओ काठाव पण पास नाही हो. हा पैसे भरून काठाव सुद्धा पास नाही. हे बघा इथं वीस पैकी दहा आहेत. हे कशाला आहेत माहितीये का ह्याला? हे काय आहे ग?
मॅथ्स.
हा मॅक्स कसले त्या मॅक्सला वीस पैकी दहा पडल्यात. इथं पण किती पडल्यात? <clears throat> वीस पैकी दहाचे. इथं पण हे काय आहे?
सायन्स.
हा सायन्स. हे बघा सायन्सला पण वीस पैकी दहा पडल्यात. हे बघा दिसतंय का नाही पेपर? इथं वीस पैकी बारा पडल्यात. हे काय आहे?
S S T.
हा हे बघा इष्टी कसली आहे तर ह्याला वीस पैकी बारा पडल्यात. ह्या बघा, हे बघा ह्याला इष्टीला. हे काय आहे? हे काय आहे?
English mamma.
English आहे का? संपला होय म्हणजे आता.
हा संपला. नाही एस एस टीच ना.
हे काय? हा हे झालंय की झाले आता. ह्यानी तर एवढा दिवा लावला, आता हिचा दिवा बघा तुम्ही. हा हे बघा हे बघा हे बघा हे बघा किती लोळण्या किती आहे का? हे बघा उठली, किती लोळण्या किती. इकडे या, द्या इकडं, द्या इकडं मॅडम, द्या इकडं. नका लाजू एवढं, लय पराक्रम गाजावलाय तुम्ही. हे बघा ह्यांनी तर आहे ना मोठं मोठं शून्य भोपळं पाडल्यात ह्यांनी तर. ह्यांनी तर वीस पैकी किती आहेत? साठ? हा साठ ना वीस पैकी बघा कशी येड्यात घडती आहे का? तिलाही चाबरी आहे. वीस पैकी ना सहा पडल्यात. कशात पडल्यात?
इंग्लिश.
हा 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 शाबास रे बादरा. आता माझा हात एक गुतलाय मोबाईलला, नाही तर तुझ्यासाठी टाळ्या वाजवल्या असत्या मी, लई मोठ्या मोठ्या टाळ्या वाजवल्या असत्या. आता इथे अगो बाया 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 हे काय आहे? काय बघा, थांबा थांब, पहिला पेप पेपर नाही दाखवला तुम्हाला वाटेल कुठे. हे बघा, ऐका हे बघा, थांबा आता. आता हे काय आहे?
ग्रामर.
हम्म हे बघा गरामर आहे, त्याला वीस पैकी तीन पडल्या तिला. हे बघा हाय का किती डगोळा असेल तुम्ही विचार करा मग, किती डगोळा, मोठा डगोळा असेल. आता ह्यांना आहे ना, थांबा मी सांगते मी काय करणार आहे ह्यांना. हे तर किती पडले तर
सात.
वीस पैकी सात. हिनी तर लयच पराक्रम गाजावला. हे बघा, वीस पैकी सात. हे काय आहे? हिंदी आहे का?
हा.
हिंदीला इथं काय पडल्यात? वीस पैकी बारा. हे काय आहे? हिंदीच आहे का?
मराठी.
मराठीला मराठीला वीस पैकी बारा पडल्यात. हे बघा, हे बघा, वीस पैकी बारा पडल्यात. अगं बाया बाया बाया, हे काय आहे?
मॅथ्स.
मॅथ्स. हो का, तो मॅथ्स कसला आहे? त्यात तर तिने लय पराक्रम गाजावला, वीस पैकी चार मार्क पडलेत. हा, हे काय आहे? इथं मार्कच दिले नाहीत.
नाही, हे मॅथ्सच मम्मा, ते एक्स्ट्रा पेपर लागत होते.
आता हे काय?
सायन्स.
सायन्स आहे. हे बघा, सायन्स आहे. वीस पैकी इथं सहा पडल्यात. हे बघा, वीस पैकी सहा पडल्यात. हे काय आहे?
S S T.
हा, हे काय इष्टीला वीस पैकी तेरा पडल्यात. हिथं आहे जरा बरं, त्यातल्या त्यात बरं आहेत म्हणजे नाहीपेक्षा.
संपला.
हा, संपलं. तर अशी कर्तबदार पोरं आहेत का कुणाची, तुम्हीच सांगा. आ म्हणजे ह्यांची एवढी फी भरून, फुकटची शाळा नाही, फी भरायला लागते तिथं मरणाची फी भरून जर अशी डब्बू होत असली तर शाळेत घालून फायदा काय? मी आता काय करणार आहे माहितीये का, ह्यांना त्या इंग्लिश मीडियमची काढणार आहे आणि मराठीमध्ये टाकणार आहे. हा, काहीच उपयोग नाही ना, इंग्लिश मीडियम जाऊन काय फायदा आहे मग? आ काय फायदा आहे सांगा की तुम्ही. आ काय फायदा आहे? आ काहीच फायदा नाही. आणि ह्याला लगेच रडायला येतं या, आणि ह्यो पुरीनवाणी रडतो या. ह्या बघा, ह्यो ह्यो ठोंब्याजी आहे ना, ह्यो नुसता पुरीनवाणी मुळू मुळू रडतो या. हा, बोललं की हा. आणि रोज अभ्यास करतात, पाठ उठतात अभ्यासाला. मग हे काय लिहितात अभ्यासाला, काय करतात मला कळत नाही, तर मला येड्यात काढतात काय माहिती दोघं पण. हा, पहाटाचे पहाट म्हणजे सकाळची लवकर सहाला, कधी सात सहाला तर नाही, कधी कधी पाचला सहाला उठतात. मग हे उठून काय करतात नक्की? हा, अभ्यासाला अभ्यास नाही करत मग तुम्ही काय करता रे परीक्षेच्या वेळेस एवढ्या लवकर उठून? हा, परीक्षेच्या वेळेस मला असं वाटतं बाय माझी पोरं लईच हुशार आहेत, मला काय येत नाही म्हणून ती मला येड्यात काढतात, बाकी काय नाही, दुसरं काहीच नाही. हा, प्रत्येक गोष्टीची जाण पाहिजे माणसाला की बाबा कशी कशी करते ती फी भरतात आपली, कशी कशी करून फी भरतात, तर ह्याची तरी ह्या पोरांना जाण पाहिजे.